नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपण बोलणार आहे सुखदुःखावर. सुख दुःख हे नियतीचा फेरा आहे. सर्वांना सर्वांच्या जीवनामध्ये सुख असतं, दुःख असतं, सर्व काही गोष्टी घडत असतात. हे सर्व गोष्टी सुखादुःखातनं ज्यावेळेस माणूस पुढं जात असतो त्यावेळेस त्याचं कुठंतरी चांगलं होत असतं. आणि जीवनामध्ये कसं असतं की माणसाला दुःख जास्त आहे ह्या जीवनामध्ये आहे ना, माणसाला दुःख जास्त आहे आणि सुख कमी आहे. हेच तर जीवन आहे आणि हेच तर सांगण्यासाठी भगवद्गीता आहे. अ आणि भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की सुख दुःख हा नियतीचा फेरा आहे आणि हा पूर्ण झाल्याशिवाय माणूस त्याच्या ध्येयापर्यंत जातच नाही. सुख आलं तर दुःख हे शंभर टक्के येणारच आणि दुःख आलं तर सुख हे शंभर टक्के येणारच. आणि हे प्रत्येकाला, जो व्यक्ती जन्माला आलेला आहे त्याला सुख दुःख हे सगळं बघूनच, म्हणजे हे सृष्टी जे काय आहे नियम, हे सगळे नियमच बघून त्याला वरती जावं लागतं. आता बघा, दुःख आलं म्हणून कुणी लगेचच खचून जातं, पण असं करायचं नाही. दुःख आलं म्हणून लगेचच खचून जायचं नाही. दुःख येतच, दुःख आलं की सुख येतं. आता बघा, फुलपाखरू जे आहे, तुम्ही फुलपाखराला पाहिलं का हो? किती सुंदर आहे, किती छान दिसतं, पण त्याचं जीवन किती थोडंसं असतं. आ किती अल्पवयीन जगू शकतो तो, फक्त चौदा ते पंधरा दिवस फुलपाखरू जगू शकतं. तरीसुद्धा तो किती आत्मविश्वासाने जगत असतो. किती छान असं फुलांवर बागडताना दिसतं, आपल्या समोरून जाताना दिसतं आणि किती रंगीबिरंगी असतं, किती छान वाटतं त्या फुलपाखराला बघून. म्हणजे तो स्वतःही आनंद घेत असतो आणि तो दुसऱ्यांनाही आनंदित आनंद देत असतो. आ तरी तो त्याचं जगणं सोडतं का? सोडत नाही. चौदा दिवस का होईना पण तो फुल जीवनाचा आनंद घेतो आणि मग त्याचं जीवन सोडतं. आता तुम्ही रोडवरचे माणसं पाहिले असतील, जे रोडवर भीक वगैरे मागतात मा मागतात गरीब माणसं, ते पाहिले असतील. ते कसं भीक मागून जगतात, रोडवर झोपतात, चुलीवर स्वयंपाक वगैरे रोडवर करून खातात. तरीसुद्धा आता जरी तिकडं त्यांचं गावोगावी चांगलं आलं तरी इथं ते दुःखाचे दिवस काढतात, तर भीक मागतात, तर कशासाठी? पोटासाठी. तरीसुद्धा ते किती आनंदी असतात. रोडवर स्वयंपाक बनवून खातात, रोडवर झोपतात, पण कसं आनंदी जीवन जगतात एकदम. निगेटिव्ह अशा विचार जवळ घेत नाहीत, आनंदाने जगून तेवढे जे काय आहेत त्यांचे दिवस ते आनंदामध्ये जगतात एकदम.
आणि पूर्वीचे बी लोक तुम्ही पाहिले असतील, आ पूर्वीचे लोकांना तर किती कष्ट होतो, किती संघर्ष होतो. आता तरी आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, सगळं काही मिळतं आपल्याला. थोडंसं दुःखातनं बाहेर पडलं तर की लगेचच आपल्याला मिळतं. पण पूर्वी तसं नव्हतं. आमचे पूर्वज सांगायचे, माझे आजी आजोबा सांगायचे की पूर्वी इतकं म्हणजे इतकं बिकट वस्ते. आणि मी सुद्धा पाहिलेलं आहे. अहो, घरी इतकी शेतबाडी असताना, इतकं शेत असताना त्या शेतामध्ये बी बियाणे आणण्यासाठी, म्हणजे जे पेरायला जे धान्य लागतं ना, ते धान्य आणण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे. आ पैसे जर असले तर पाऊस नसायचा, निसर्ग साथ देत नव्हता. आणि निसर्गाने जर साथ दिले तर पेरणी करायला बैल नसायचे. म्हणजे इतकी परिस्थिती बेकार होती, तरीसुद्धा जगण्यासाठी आणि इतरांना जगवण्यासाठी मुलांना ते दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला जायचे दिवसभर. आणि तिथं काम करून वाट्याला जेवढं धान्य यायचं ना, ते धान्य घरी आणून जात्यावर दळून त्याची भाकरी वगैरे करून स्वतःही खायचं आणि जे त्यांचा परिवार कुटुंब होतं त्यांनाही चारायचं. म्हणजे दुसऱ्यांनाही जगवायचं आणि आपणही जगवायचं जगायचं. असा संघर्ष प्रत्येकाला असतो. तरीसुद्धा ते जगले ना, पूर्वज आपले जगले ना, त्यांनी हार मानली का आपल्या पूर्वजांनी एवढे दुःखाचे दिवस काढले? मग आपण आपलं आता सध्या तरी त्यांच्यापेक्षा, इतरांपेक्षा आपण आपल्या खालच्या तळाच्या लोकांना पाहिलं तर त्यांच्यापेक्षा तरी आपलं चांगलं आहे ना. मग आपण का जगू शकत नाही, आपण का आनंद घेऊ शकत नाही जीवनाचा, याच्यावर पण थोडासा विचार करा. आ का जगू शकत नाही आपण? तसं करायचं नाही. जीवनाचा परिपूर्ण आनंद घ्यायचा. जे असेल, सुख आलं तर दुःख येत असतं, दुःख आलं तर सुख येतं, सुख येत असतं. सूर्य उगवला तर मावळतो, मावळलेला उगवतो. सूर्य उगवतो त्यावेळेस कशाला सर्वांना नवीन जीवनदान देत असतो. आ असं अशाप्रमाणे म्हणजे आनंदी सतत कशात राहायचं. आ मी तुम्हाला नेहमी सांगते बघा, आनंदी राहण्यात खूप महत्त्व आहे. हे जीवन जे आहे ना, देव जरी तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा असला ना, तरी जे व्यक्ती आनंदी असते, पॉझिटिव्ह असते, त्याच्याजवळच देव येत असतो आणि त्याचंच ऐकतो देव. आपण सतत त्याला दुःख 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 मांडत असतो. दुःख मांडण्याचं बी एक हे असतं, दुःख पण ऐकायला देव बसलेला असतो, पण ते सुद्धा सांगण्याचं आहे. पहिले आपले विचार चांगले ठेवावे लागतात, आपण पॉझिटिव्ह व्हावं लागते. निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक गोष्टी ज्या असतात ना, माझं असं होणारच नाही, नाही माझं चांगलं होणारच नाही, नाही मी सुधरूच शकत नाही, नाही मी पुढं जाऊच शकत नाही, हे जाणारच नाहीत पुढं, कारण तुमच्या डोक्यामध्ये ते फिट्ट बसलेलं आहे ना. आ ते जाणार नाही. मग असे विचार डोक्यामध्ये घेऊन कुलूप लावून बसायचंच नाही ना. हं?
असं खळखळत्या मनासारखं, खळखळत्या नदीसारखं जरा खळखळ हो ना, जरा चांगले विचार ठेवा, जरा स्फूर्ती वाढवा शरीरात. स्फूर्ती वाढवण्यासाठी देवाचं नामस्मरण करा, माळ करा, जप करा, देवाच्या धार्मिक गोष्टींचं ज्ञान घ्या, पुस्तकं वाचा, त्याच्यामधनं तुम्हाला भरपूर स्फूर्ती मिळते ना. कुठनं तरी तुम्ही स्फूर्ती घ्या, प्रवचन वगैरे ऐकण्यामधनं किंवा काहीही कुठनं तरी तुम्ही पॉझिटिव्ह चांगल्या लोकांचे जे विचार सांगतात त्यांचे विचार तरी ऐका, म्हणजे तुमच्यात पॉझिटिव्ह विचार येतील आणि तुम्ही चांगले व्हाल, म्हणजे जेणेकरून तुमच्या डोक्यातले सगळे वाईट विचार निघून जातील. अं त्यामुळं आहे ना नेहमी आनंदी जगायचं. दुःख हे सर्वांना असतं, मी दुःखी आहे म्हणून बसू नका. आ सुख उद्या येतच असतं. त्यामुळं आहे ना नेहमी आनंदी राहा. दुःख जीवनामध्ये सर्वांना असतं. तुम्ही कधीही आणखीन थोडासा जरा एक दोन वि दिवस विचार करून जरा दुःखी माणसांकडे जा, त्यांचं दुःख विचारा. आपल्यापेक्षा जास्त दुःख त्यांना असतं तरी ते सुद्धा जगत असतात. हं? त्याप्रमाणे आपण स्वतःलाच खूप दुःख आहे म्हणून बसू नका, त्या दुःखाला बाहेर घालवण्याचा प्रयत्न करत. हं? नमस्कार.